नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे फिश पॉईंट kokan या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण जात आहोत जाळं पालवायला. आज जरा पाणी मित्रांनो विचित्र आहे, म्हणजे गढूळ झालेलं आहे, ज्याला ढव यांना म्हणतो आम्ही. त्या ढवात भरपूर मासे भेटतात. आता बघूया आपण जाऊन काय भेटतंय ते. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब आधी करा. मित्रांनो, म्हणावे तेवढे सबस्क्रायबर येत नाही आहेत, तर व्हिडिओ टाकण्यात मजा येत नाही. जरा सबस्क्राईब वाढू दे तुमच्या भावासाठी. जाळं अजून बरंच बाहेर आहे, तरी पण मी तुम्हाला त्या जाळ्यापर्यंत नेणार आहे आज, जरी गळ्याभर पाणी झालं तरी. मोबाईल गेला तरी चालेल पाण्यात. जाळं दिसतंय का तुम्हाला? बघूया, पोचूच आपण तिथपर्यंत. आता मला हे जाळं पूर्ण सोडवायला आहे ना मित्रांनो, जर भरपूर मासा असेल तर दोन तीन तास सहज जातात, कारण एकट्याने सोडवावं लागतं. पाणी अजून भरपूर खाली जायचं आहे, दिसत नाही का जाळ्यात? तरी वारा कमी आहे, एवढ्या लाटा नाही आहेत. बघू शकता आपण किती बाहेर आलो आहे. हे बघा किनारा, हे आलाय आपलं जाळं पाण्यातला. बघूया आता उठवून.
सोळी कुर्ले भेटतात बघा. हे बघा लेपा आहेत. या बघा कुर्ल्या लेपा बघू शकता, कुर्ल्याच जास्त आहेत. या बघा, या बघा लेपा, या बघा, या बघा कुर्ल्याच कुर्ल्या, त्यात लेप अडकलेली आहेत. दुसरा काय मासा दिसत नाही लेपाशिवाय. ही लाट आली. लेपा, लेपाने जाळ भरलेला आहे, कुर्ल्या आणि लेप. हे बघा, हा बघा, बघू शकता आपण किती बाहेर आहे. आणि हे बघा मी एवढ्या पाण्यात आहे आणि हे लाटा येतात आहे. ही बघा लाट आली ना. आता जरा मोबाईल वरती ठेवतो आणि मासे काढायला सुरुवात करतो. पाणी भरपूर आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मी काय मोबाईल तिकडे ठेवू शकत नाही, कारण मला आता मासे काढायचे आणि कुर्ल्या काढायचे म्हणजे डोक्याला ताप आहे सोडून. आता मी आधी सगळे लेपा आहेत ते काढून घेणार, नंतर कुर्ल्या काढायला सुरुवात करणार. काढून झाल्यावर मी तुम्हाला टाकेनच व्हिडिओ पुढे संपताना. बघूया आता.
जर काढून आणलं ना मित्रांनो जा तर सगळं एकत्र होईल आणि कुर्ल्या आहेत म्हणून ते गुरफटत जाईल, सोडवायला जरा त्रास होईल मला, म्हणून त्याच्यासाठी मी पाण्यातच सोडवणार आहे. तोपर्यंत मी आता मोबाईल किनाऱ्याला ठेवतो आहे बंधाऱ्यावरती, तोपर्यंत मी मासे काढतो. ऊन पण भरपूर आहे, ऑक्टोबर हीट. हे बघू शकता नुसते लेपाय काढून आणलेले, एक कुर्ली घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.